अरे पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय हजामती करत होता काय? तुम्ही काय हजामती करत होता काय? त्याने त्याने झक मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने? तर तो छत्रपती जिजाऊंच्या बद्दल बोलतो. हे काय चाललंय, हे काय चाललंय? अध्यक्ष महोदय, आले म्हणजे सरकारने शंभरी गाठलेली आहे आणि शंभरी गाठल्यानंतर एक विजन डॉक्युमेंट आणू, पाच वर्षात काय करणार हे सांगू, सरकारला त्यात पूर्णपणाने अपयश आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्याऐवजी काय दिसलं तर महिलांच्या वरचे अत्याचार, भ्रष्टाचार, ड्रग्ज, वाचाळवीरांची दंगली आणि अध्यक्ष महोदय बीड सारख्या ठिकाणी झालेलं हत्याकांड. अध्यक्ष महोदय, याच्या पलीकडे शंभर दिवसात काही नाहीये ना. सरकारने त्या शंभर दिवसात आता पुढं काय विजन त्याच्याविषयी विषय मांडला. दुसऱ्या बाजूनं जगामध्ये मी परवाही सांगितलं, सुनीता विल्यम्स पर अंतराळातून खाली असं शास्त्रज्ञांनी लावलं, त्या एलॉन मस्कने आता ते ग्रॉक काढलेलं आहे, ग्रॉक, त्याच्यावर काही टाकलं की ते खरं बोलतो. जग एवढं पुढं गेलेलं आहे, ए आयचा आविष्कार जगाच्या पाठीवर एवढा मोठा झालेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, मी त्या दिवशी सांगितलं की आपण कबरीच्या मागे लागलेलो, जग तिकडे चाललंय आणि आपण कबर खोदायच्या मागे लागलो. अध्यक्ष महोदय, आज बेकारी, सामान्य माणसाची पूर्णपणाने कंबर तुटलेली आहे, पण सामान्य माणसाला व्हॉइस राहिलेला नाही आता. अध्यक्ष महोदय, सरकार आधी जेवढी आश्वासनं दिलेली एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय फार वेगळी अवस्था महाराष्ट्रातल्या जनतेची आज झालेली आहे. महोदय, आपण मधल्या काळामध्ये नामदेवराव ढसाळांनी कविता लिहिलेली आहे, अतिशय बोलकी आहे. माणूसपणाच्या चिंधड्या उडवणाऱ्या या रस्त्यांवर मी शोधतोय माणूस, माझ्या रक्तात उष्ण आहे त्याच्या दुःख, त्याच्या वेदनेचा आवाज मी माझ्या हाडांमध्ये ऐकतो, अरे कुठे हरवली माणुसकी. अध्यक्ष महोदय, हे सत्तराव्या दशकात लिहिलं आहे, पण आजही लागू पडतात. केंद्र सरकारच्या सेन्सॉर बोर्डाचा अधिकारी विचार नामदेव ढसाळ. अध्यक्ष महोदय, आम्ही त्यावेळी मागणी केलेली, त्याला विचारा कोण आहे अधिकारी, त्याला सहा महिने आत घाला, नामचे लिखाण जरा त्याला वाचायला द्या आणि मग बाहेर काढा. पण सरकारने काही केलं नाही. एका कवीने रचना केलेली आहे ती ऐका. कित्येक दुष्ट दुशासन आज माजले, कित्येक दुष्ट दुशासले, स्त्री शक्तीला विवस्त्र केले, नको होते ते झाले आणि कौरवांचे राज्य आले. अध्यक्ष महोदय, सामान्य लोकांच्या मनातली भावना आहे का याबद्दलही सरकारने आत्मचिंतन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, पण महाराष्ट्र कुठल्या दिशेनं नेणार याचा विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, उलट शिवाजी महाराजांनी अनेक मशिदींना दान व इनामं दिल्याच्या नोंदी नोंदी आहेत आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय स्वतःची राजकीय पोळी भाजून घेणारायचं आणि आपल्या मर्यादा किती सोडायच्या आणि किती टोकाला जायचं आणि त्यांचं ते मर्यादा सोडण्याचं काम सरकारने बघायचं, याला काही टाइम लिमिट ठेवावं. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, निवडणूक झाली, सगळं जिकडं तिकडं झालं, ज्यांचा पराभव व्हायचा त्यांचा केलेला आहे. आता अध्यक्ष महोदय, पुन्हा त्याच गोष्टी उगाळण्याची गोष्ट योग्य आहे असं वाटत नाही. दोन हजार चोवीस मध्ये एकोणसाठ जातीय दंगलीपैकी अध्यक्ष महोदय एकोणसाठ जातीय दंगली झाल्या, त्यातल्या बारा महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. बावीस पासून महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश जातीय दंगलीमध्ये वाढ झाली. महाराष्ट्रात बारा, गुजरातमध्ये पाच, मध्य प्रदेशमध्ये पाच आणि राजस्थानमध्ये तीन अशा दंगली झाल्या. अध्यक्ष महोदय, ह्या दंगली का होतात, कशा होतात आणि आपण महाराष्ट्राचा आकडा एवढा वर जातोय याच्यातनंच आपला किती अस्वस्थ पण तयार केलेली आहे हेही बघण्याचं काम अध्यक्ष महोदय करावं. आता अमरावती परिसरात दंगल झाली, परवा नाली. आता नागपूरच्या दंगलीत असं सांगण्यात आलं की हा पूर्वनियोजित कट होता. अरे पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय हजा काय? पूर्वनियोजित कट म्हणजे प्लॅनिंग आहे. प्लॅनिंग आहे म्हणजे कुठेतरी सिटिंग करून प्लॅनिंग केलेलं असेल, बसले असतील ना. पोलीस खातं काय करत होतं? पोलीस खात्याला पूर्वनियोजित कट जर पकडता आला आधी तर ते खरं पोलीस खातं. मध्ये आपणच कबूल करतोय, अचानक झालेली दंगल आपण समजू शकतो, पण पूर्वनियोजित कट झाली कट आणि ती दंगल झाली. आणि नागपूर सारख्या शहरामध्ये दंगल होणं म्हणजे सगळ्यात शांत प्रवृत्तीचे नागपूरमध्ये राहतात, तिथं दंगल घडवून दाखवली म्हणजे कौतुक आहे करणाऱ्यांचं, दंगल करणाऱ्यांचं, म्हणजे सगळ्यात टॉप स्किल, त्यांचा सत्कारच करायला पाहिजे एका अर्थानं की तुम्ही ज्या पद्धतीने लोकांच्या भावनांचा केला, म्हणून सरकारने अशा गोष्टीकडे जास्त ठामपणाने बघितलं पाहिजे. सरकारला असा एक इनडायरेक्टली सटली मेसेज जातोय, कारण सरकारमध्ये बसलेले लोक देखील अचानक वेगळा भूमिका घेतात आणि लोकांना असं वाटायला लागतं, अरे हे वरनच आपल्याला लायसन्स आहे याचं. त्यामुळे किंवा बसणाऱ्यांनी तरी आपण हे त्याचं उदात्तीकरण करणं, त्याला जास्त प्रोत्साहन ही भूमिका सरकारमधल्या बसलेल्या कोणी घेऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. शेवटी राजकारण राजकारणाची ठीक आहे. समाज जीवनाचा उद्ध्वस्त केला तर हे दावोसला जाऊन पंधरा लाख कोटी आणले ना, ते सगळे पंधरा लाख कोटी जातील दुसऱ्या राज्यात. अशी जर मानसिकता महाराष्ट्रात आपण ठेवायला लागलो तर माणसं फार जवळ येणार नाहीत आपल्या. त्यामुळं लाख कोटी रुपये आणले, व्हेरी गुड, आम्ही त्याचं अभिनंदन केलं. पण ते पंधरा लाख कोटीवाले एमओई केले, आलेले नाहीत अजून. अभ्यास करला आणि हे आकडेवारी जर त्यांनी गुगलवर जाऊन बघितली तर ते दुसरं राज्य हुडकतील एखाद्या वेळी. आणि म्हणून माझी विनंती की वेळीच सावध होऊन सावध करून सांभाळायचं, महाराष्ट्र सावरण्याचं काम ह्या मुख्यमंत्र्यांनी आणि यांनी करावं.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून निघाले, सुटून आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक घेतलं, वेदानुसार बाबासाहेब ठरतात असं विधान त्यांनी केलं. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून सुटून आले, बुद्धिमत्तेचा वापर करून ते आग्र्याहून सुटून आले, एवढं विधान टोकाचं झालेलं आहे. कोरटकर नागपूरचा कोण आहे, त्याने इंद्रजित सावंतांना हे केलं, त्याचं रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलं की नाही मला माहिती का तुम्ही? तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतो, जिजाऊंच्या बद्दल बोलतो. हे काय चाललंय त्याला? तुम्ही तुम्ही दोघांनी तुम्ही दोघांनी केली कधी कधी?
पाटील साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, सभासदांनी सभासदांनी व्हॉट्सअपवर बघितलं असेल तर टीम अनेकांना आहे महाराष्ट्रात, त्यांनी एखाद्या वेळ टाकलं असेल आणि ते ते सांगत असेल. अटक झाली तर सरकारने सांगावं, पण इतका उशीर का? कोर्टाने केस लावली का? बर, त्याने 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 झक मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने? त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा कोरटकरांनी अपमान केल्यावर त्या वाईट पद्धतीने बोलल्यावर त्याला दहा दहावीस जणांचं संरक्षण. काय चाललंय काय राज्यात महाराष्ट्रात? संरक्षण म्हणजे सरकारला काय अभिप्रेत आहे हे पुन्हा एकदा तुम्ही इंडिकेट करताय, हा माझा मूळ मुद्दा. अध्यक्ष महोदय, प्रोटेक्शन प्रोटेक्शन हा विषय आहे. कुणा कुणाला प्रोटेक्शन? चार गाड्या आपल्या सरकारशी संबंधित नावं घेतली की परत कोणतरी म्हणेल सभागृहात नाहीयेत, त्यांचं कसं नाव घेतात. ज्यांचा सभागृहाशी काही संबंध नाही त्यांच्या पुढं पाच गाड्या, मागं पाच गाड्या. अध्यक्ष महोदय, एकेकाला प्रोटेक्शन. आता उठून सांगाल की ते खाजगी प्रोटेक्शन आहे, आम्हाला काय माहिती खाजगी का खोटं. एखादा माणूस एवढे गुंड घेऊन फिरतो असा त्याचा अर्थ झाला. इधर सरकारचं प्रोटेक्शन आहे किंवा सरकारच्या मान्यतेने तो ते काय ते बाउन्सर घेऊन फिरतो. बाउन्सर घेऊन फिरायचा कुणाला अधिकार आहे? काय आहे, किती आहे? अध्यक्ष महोदय, त्यामुळं कारणे त्याकडे बघण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला एवढंच विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी आता काल आज कोणीतरी ते कॉमेडियननी काहीतरी कविता वगैरे म्हटली, त्याला त्याच्यावर केस झाली, पण लोकांनी मागणी करून त्या महाराजांचा अपमान करणारे सोलापूरकर आणि ह्या सगळ्यांच्यावर केसेस होत नव्हत्या. फार कष्टाने जीवावर आल्यावर त्या कोर्ट कोर्टाने नाकारलं म्हणून. अध्यक्ष महोदय, म्हणजे सरकार काय करतंय म्हणजे त्या कॉमेडियनवर लगेच गुन्हा. पण अध्यक्ष महोदय, आता महाराष्ट्रात इथं राज्यपाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, महात्मा फुलेंच्या बद्दल लोक आमच्या महापुरुषांच्यावर, सत्पुरुषांच्यावर बोलले, तो अपमान चालतो, काय प्रॉब्लेम नाही. पण अध्यक्ष महोदय, कॉमेडियन आहे, त्यानं काय सध्याच्या प्रचलित नेत्यांच्यावर बोललं तर लगेच केस. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर मागच्या तीन वर्षात जे जे बोलले त्या सगळ्यांच्यावर, आमच्या महापुरुषांवर, संत हे जे भूमिका ज्यांनी मांडली त्यांच्यावर केसेस एफ आय आर दाखल करायची घोषणा त्यांनी आज करावी आणि उद्या सकाळपर्यंत सगळ्यांच्यावर एफ आय आर दाखल करून दाखवावेत आणि त्याची अध्यक्ष महोदय ताबडतोब हे करावं अशी माझी त्यांना विनंती आहे, ऍक्शन घ्यावी.